चारशे दहाचा आणि आपण मुलं सहा जण, सात जण आहेत, Divide by something fifty eight काहीतरी होता ते.
सात आहे सात. हा
तर आपण आहे ना दोघं जण इथं म्हणजे हजर नाही, ते लोक गाडी आणायला गेले.
हा हा ते बघ ते. चला लवकर.
शाळा सुटली.
हे सत्तर सत्तर पाठव,
सत्तर सत्तर रुपये, सत्तर रुपये मार.
सत्तर पाठव,
ह्या लोकांना पागल बनवते. काउंटरमध्ये अठ्ठावन्न रुपये देत.
सत्तर पाठव लवकर.
सत्तर वाढव घेऊ गुलाब
हा पाठवला.
मग पाठव मग तूच.
निखिल वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
फोटो वाढव.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले रात्रीचे साडेबारा आणि आता आम्ही निघालोय गणपतीच्या दर्शनासाठी. आता तुम्ही पाहू शकता ही पूर्ण मंडळी आहे आपल्यासोबत.
तर भावाचा बर्थडे होता, तो केक कट करून आम्ही निघालो आता परळच्या दिशाने.
आता निघालोय परळच्या दिशेने, आपण तिकडेच भेटूया. तर आता मित्रांनो आम्ही पोचलेलो आहोत परळच्या राजाच्या इकडे आणि इथे दरवर्षीप्रमाणे जत्रा भरते.
बघूनच
तर आता तिकडे आम्ही त्या जत्रेत पाळण्याचा आणि बाकी गोष्टींचा आनंद लुटणार आहोत. तुम्हाला आता या ब्लॉगमध्ये दिसेलच, कंटिन्यू तुम्ही ब्लॉग पाहत राहा फक्त.
आम्ही आता पाचशे पाचशे रुपये जमा केलेत सगळ्यांनी.
आणि आता भेटले कोकण, ही राईड आहे. बघ आता एक माणूस दाखवतो, त्या माणसाला काय फरकच नाही पडत. त्या वर गेला वाटतं, वर गेला.
व्हाईट शर्ट आले ना,
नाही नाही आबा मंडळाच्या टीचर आला, एकदम चिल मध्ये बसलाय, नो टेन्शन. वसुली वसुली वसुली, सेफ्टी is important. हा बघा, हा बघा आमचा कार्टा आला. ऑनलाईन शुभो फुल सेफ्टी.
सांडणार नाही ना? जय मी सांडायला लागतोय, सांडतोय मी मयूरच्या अंगावर.
Bye danger. आता आम्ही ती राईड गेली, टोरो टोरो. आता आम्ही ह्या राईड मध्ये जाणार आहे. सातचं तिकीट.
अरे, अटकते रे याची गाडी.
हा, अडकत अडकत चालते गाडी. भाई, एकदम जोरात कस. झुक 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 झुक. लाग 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 लाग. एक नंबर. बघ, डायरेक्ट हवेत, डायरेक्ट डब्बा हवेत. ओ भाई, आता कसं, आता कसं, आता काहीतरी झालं पाहिजे. ब्लॉग जरा हलतोय, समजून घ्या. कम्फर्ट नाही गाडीमध्ये, कम्फर्ट नाही. आता आपण डायरेक्ट पुढच्या राईड मध्ये. पाऊस आलाय भाई, भिजलाय फोन भाई, भिजलाय फोन भाई. हे मला जात नाही वाटत, याच्या याच्यावर जात नाही भावा. भावा, जात आहे की नाही वर? नाही भाई, मशीन खराब आहे. हा, इकडे मांगी. ए, याची बो याची बोबडी वळाली मांगी. प्रथम तू काय वार्ता केली दादा सोबत? Direct entry. काका, मी पण आहे. आम्हाला आहे ना पन्नास रुपये डिस्काउंट भेटलाय. ती मशीन खराब झालेली बहुतेक. आणि आता आम्ही ते दीडशेचं तिकीट होतं, बसणार आहे शंभर मध्ये डायरेक्ट. आता बसल्यावर भेटू. शेवटी आला ना तू, तू शेवटी आला ना, तुला हे भोगावं लागणार. <laughs> भाई गेला खाली, भाई खाली गेला. भाई डर लग रहा. शुभम भाई, जागा बदलली का? मी बदलली वाटत जागा.
भावांनो मजा येणार आहे राईड मध्ये. मागच्या वर्षी पण आम्ही बसलेलो आहे राईड मध्ये, तेव्हा ऐंशी रुपये का शंभर रुपये होतं. या टायमाला दीडशे केलं डायरेक्ट. ठीक आहे, आम्ही शंभर होते म्हणून आलेलो आहे, तर आलोच नसतो इकडे.
पण आम्ही शंभरच्या खाली येत नसतो. ते पण इथं फुकट दिलेत, पैसे नाही दिले तर येत ना पण भावा.
हा प्रॉपर सुरू झाला ना की तुम्हाला दाखवतो. एवढी मजा येत नाही असं हा बोलतोय, मी पण बोलतोय कारण मागच्या वर्षी बसलेलो आम्ही. आता बघू पुढे. भाई हाय कर हाय. भावाला एवढ्या वर बसवलंय.
थंडी
एकदम थंड वातावरण झालेलं आहे आणि पाऊस आला आणि भिजून आम्ही आता असं बसलोय.
असं वाटतं काश्मीर मध्ये आलो.
काय नाही, दीडशे मध्ये शंभर चालतं तेवढं. इकडे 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 आता इकडे आता इकडे येतील मित्रांनो. आता काहीतरी खायला लागेल वाटतं मला. आता ही राईड संपेल, राईड मधनं बाहेर गेल्यावर आपण भेटू.
रात्री
आता आमचं डिसाईड झालं की इथे गर्दी होती थोडीफार. आम्ही सकाळी जेव्हा रिटर्न येऊ, म्हणजे सकाळी पहाटे जेव्हा रिटर्न येऊ तेव्हा परळच्या राजाचं दर्शन घेऊ आणि मुंबईच्या राजाच्या दर्शनासाठी निघालो. तर बघू आता तिकडे किती वेळ लागतो आणि काय होतं. तर आता मित्रांनो आपण पोचलेलो आहोत मुंबईच्या राजाच्या प्रवेशद्वारासमोर. मित्रांनो आपल्याला पास भेटलेला आहेत ओमकार दादा. पास धारकांच्या लाईनीतून आता आम्ही निघालेलो आहे आणि हे डेकोरेशन पहा, म्हणजे ही लाइटिंग, रोषणाई. मुंबईचा राजा प्रवेशद्वार. यावर्षी मुंबईच्या राजा मंडळाने श्री रामनाथ स्वामी मंदिराचा देखावा सादर केलाय आपल्या समोर. आता आपण आजच्या दिवसातील पहिला बाप्पा आपला मुंबईचा राजा याचं दर्शन घेणार आहोत. आता आमचं मुंबईच्या राजाचं दर्शन झालंय, खूप मस्त दर्शन झालंय आणि खूप सुंदर मूर्ती आहे.
किती रुपयाला माहिती?
आता आपण थोडा नाश्ता करू आणि दुसऱ्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी निघू.
ओ काका, हे कितीला आहे?
पाऊस आणि त्यात वडापाव,
मिरची घे, मिरची घे.
खतरनाक कॉम्बिनेशन.
थंडी वाजवायला लागली. चालेल
जिमची पूर्ण वाट लागून गेली. बोल भाऊ.
गरज नाही आपल्याला.
हा.
फेमस असंच आहे भाऊ आपला.
आता वडापाव खातो आणि खाऊन झाल्यावर दुसऱ्या बाप्पाच्या दर्शनासाठी जातो. प्रवेशद्वार पहा, आपल्या राजाचा प्रवेशद्वार. खूप गर्दी आहे, मुश्किल आहे. आता पहाटेचे वाजले चार आणि ही गर्दी तुम्ही पाहू शकता. ही गर्दी फक्त लालबागच्या राजासाठी. गर्दी खूप आहे, असं वाटतंय नाही होणार आहे दर्शन. आणि बघू.
लालबागच्या राजाला फार गर्दी होती. आम्ही ठरवलेल्या वेळेत आमचं दर्शन होणार असं वाटलं नाही, त्यामुळे आम्ही आता काळा चौकीच्या महागणपतीच्या दर्शनासाठी आलो आहे.
आता इकडे सुद्धा पासची व्यवस्था आहे. बघा आता काय म्हणते मंडळी, पासने जायचं की कशाने. रांग कमी आहे इकडे, त्यामुळे आम्ही आता रांगेतून जाणार आहोत. हीच ती गल्ली, या गल्लीतून काळा चौकीचा महागणपती आणला जातो. काळा चौकीचा महागणपती. सुंदर आहे. आता आम्ही काळा चौकीच्या महागणपतीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहोत बल्लाळेश्वर पाहायला. काळा चौकीचा महागणपतीच्या समोरच्याच म्हणजे अपोजिट साईडलाच आहे बल्लाळेश्वर. आम्ही आता काळा चौकीच्या बल्लाळेश्वर गणपतीचे दर्शन घेतले. आता आम्ही परळीच्या राजाच्या दर्शनासाठी निघालोय.
साक्षात अयोध्या राम मंदिरचं दर्शन.
आता वाजले पहाटे सहा आणि परळच्या राजाचं जस्ट दर्शन झालं आमचं. आता तुम्ही जो बाप्पा बघितला तो माझ्या मित्राच्या बिल्डिंगमधला आहे. खूप सुंदर डेकोरेशन होतं. गेली दीड महिना त्यांनी डेकोरेशन केलं आणि असं वाटत होतं की साक्षात ते मंदिरच आहे. तर मित्रांनो, आता सकाळचे वाजले आठ आणि आम्ही आता आलो आहोत आमच्या धनीमरीच्या इकडे आणि आता या ब्लॉगचा शेवट करतो. आजचा दिवस खूप चांगला गेला. आम्ही ठरवलेला तसा गेला नाही, परंतु ज्या ज्या बाप्पांचे दर्शन आम्हाला मिळाले ते खूप छान मिळाले. आणि आता पुढचा ब्लॉग असेल कोकणातल्या गणपतीचा, आता गावी जाणार आहे, तर तुम्ही तो ब्लॉग नक्की पहा. तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चॅनलला. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.